हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Erect. इरेक्टचा मराठीत अर्थ ताठ, उभा, सरळ, उभारणे, उठवणे, बांधणे, तंबू इत्यादी ठोकणे किंवा स्थापना करणे होत आहे. इरेक्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He stood erect on the platform. दुसरा वाक्य आहे, Police had to erect barriers to keep crowds back. तिसरा वाक्य आहे, It took a couple of hours to erect the tent. चौथा वाक्य आहे, She held her head erect and her back straight.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.